आता अशा पुष्कळशे कंट्रीज आहेत, देश आहेत, त्यांनी सुद्धा बॅन केलेला आहे. म्हणजे प्लास्टिकचं नाही तर सोबत सोबत बॉटल सुद्धा बॅन केलेलं आहे, मनाई केलेली आहे आणि त्याचे सुद्धा परिणाम ते दिसत आहेत.
अच्छा. हं, हं, हं.
कळतो पण वळत नाही, आपल्याला माहीत असून सुद्धा ते करत नाही.
हं.
आपण म्हणतो ना, दुसऱ्याला दोष देऊन फायदा नाही, आपण स्वतः वापरलं नाही तर हे होऊ शकतो ना, सहज पद्धतीनं होऊ शकतो.
हं.
आणि प्लास्टिकला त्याचा विरोध नाही आहे, ते हाताळणं जोगतं असल्यामुळे, सोयीस्कर असल्यामुळे, त्याचं गुणधर्म असल्यामुळे आपण ते वापरतो. परंतु ते कोणतं वापरावं याचं बाहेरच्या देशामध्ये जे वापरतात ते आपण वापरू शकतो ना.
हं. हं.
परंतु हा जो प्लास्टिक आहे कोणतं वापरावं आणि कोणते बंदी आहेत ते सर्रास चालू आहे. तिथे ते पन्नास मायक्रॉनपेक्षा कमी जाडीच्या बॅग्स नाही भेटत, इथं का भेटतात?
हं, हं, हं.
परंतु ह्यामुळे आपल्याला सतर्क राहणं आवश्यक आहे. नाहीतर आपण काय म्हणतो की कारखाने बंद का होत नाही, महानगरपालिका काय करते, प्रदूषण मंडळ काय करते, सरकारचे लक्ष नाही का?
हं. हं.
परंतु आपले लक्ष का नाही की आपण जे वापरतो ती सर्रास आपण पुन्हा पुन्हा वापरतो, त्याचा उपयोग करतो, घेताना आपण बघितलं पाहिजे आणि त्याच्यावरूनच आपल्याला हे चांगल्या प्रकारे उपयोगात होऊ शकते.
हं. हं. बरोबर आहे. एक
आणि त्याची विल्हेवाट सुद्धा ते बरोबर व्यवस्थित लावतात आणि व्यवस्थापन असतं.
अच्छा. हं, हं.
आणि आपण जेव्हा तुम्ही जे बाहेरच्या देशाचं उदाहरण घेतलेलं आहे तिथे आपण जातो, आपण सर्रास कचरा रेपर जे की काही चॉकलेटचं आपण खाल्लो तर काय करतात तिथं आपण फेकतो का? नाही, कारण की तिथे जो दंडाची भीती आहे म्हणून ते फेकत नाही.
<chuckles> बरोबर.
आणि इथे दंडाचं प्रावधान असून सुद्धा दंडाची भीती नाही म्हणून आपण इथे सर्रास वापरतो. हा त्याचा मागचं कारण आहे. आणि दुसरी गोष्ट, राष्ट्रभक्ती असणं फार आवश्यक आहे. आणि हु is responsible, कोण त्याला जबाबदार आहे? आपण स्वतः नागरिक त्याला जबाबदार आहे, त्याची डिमांड आपण करतो म्हणून ते कारखानदार सप्लाय करतात.
सप्लाय होतो त्याचा. बरोबर.
आपली डिमांडच नसली तर मग कशाला ते हे करतील, ते कोणाला विकतील?